आपण आता आहोत dharashiv जिल्ह्यामध्ये. प्रत्यक्ष आपण dharashiv शहरामध्ये आहोत. हे आहे dharashiv शहराचं dharashiv st बस स्थानक. एसटी बस स्थानकाची आपण अवस्था पाहिली तर आपल्या लक्षात येईल किती या ठिकाणी गलिच्छ असं वातावरण आहे. नमस्कार, sangavaमध्ये आपण पाहतोय धाराशिवचं एसटी स्टँड आणि एसटी स्टँडची कशी दुरावस्था आहे ते. आपल्याला आपल्या Maharashtra तील शहरांची नावं बदललेली पाहिजेत. आपण खुल्या मनानं बदललेली नावं स्वीकारली आणि आपल्याला देखील आनंद झाला की धाराशिवचं हे नाव आपल्याला dharashiv मिळालं, याचा सर्वांना आनंद आहे. फक्त नाव मिळून आनंद चालणार नाही, केवळ नावात बदल होऊन चालणार नाही, तर नावाच्या बदलाबरोबर ही एसटी स्टँडचं जे काही रूपडं आहे ते देखील बदललं पाहिजे. येथील स्वच्छता नीटनेटकी पाहिजे. स्वच्छ हे एसटी स्टँड पाहिजे, सुंदर आणि सुशोभित असं एसटी स्टँड पाहिजे, कारण हे शहराचं नाव आहे. dharashiv st बस स्थानक. एसटी बस स्थानकाची आपण अवस्था पाहिली तर आपल्या लक्षात येईल किती या ठिकाणी गलिच्छ असं वातावरण आहे. पाऊस पडून गेलेला आहे आणि एसटी बस स्थानकामध्ये आतमध्ये हे अंतर्गत जो रस्ता आहे जिथून एसटी बस येतात जातात, लोक येतात जातात, प्रवासी येतात जातात, या ठिकाणचं हे हाल पहा कशा पद्धतीचे. म्हणजे हे एसटी बस स्थानकाला वेगवेगळ्या छोट्या छोट्या तलावांचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. हे तलाव आहे का एसटी बस स्थानक आहे हेच कळत नाही. खऱ्या अर्थानं एसटी बस स्थानक हे कुठल्याही शहराचं नाक असतं आणि एसटी बसची जी अवस्था आहे, एसटी बसच्या स्टँडची जी अवस्था आहे, जे काही सौंदर्यीकरण असेल, तेथील स्वच्छता असेल, या ज्या गोष्टी आहेत या गोष्टीवरून त्या शहराचं रूप कळतं, त्या शहराचं डेव्हलपमेंट आपल्याला लक्षात येतं. पण या ठिकाणी डेव्हलपमेंट नावाचा काहीही प्रकार या ठिकाणी दिसत नाही. आपण पाहतोय धाराशिवच्या एसटी बस स्थानकामधली ही अवस्था. प्रत्येक ठिकाणी चिखल आहे, गिजगीज झालेली आहे, सगळं या ठिकाणी वातावरण गलिच्छ दिसतंय. याही पलीकडे जाऊन आपण dharashiv जिल्ह्याच्या dharashiv शहराच्या एसटी स्थानकाची मुतारी, शौचालय जर पाहिलं तर तेथील अवस्था बघा कशा पद्धतीची आहे. dharashiv st स्टँडचं शौचालय, मुतारी कसं अत्यंत दयनीय अवस्था या ठिकाणी पाहायला मिळते. उघड्यावर मुतारी आहे. पहा, ज्या ठिकाणी प्रवासी याच्या पाठीमागे बसलेले आहेत बसची वाट बघत, त्याच्या समोरच असं उघड्यावर शौचालय आहे, पुढून आडोसा नाही, पाठीमागून आडोसा नाही. अत्यंत घाणेरड्या परिस्थितीचं कित्येक महिने नव वर्षानुवर्षे हे साफसफाई केलेली दिसत नाही. नावं बदलण्याचं राजकारण करून राजकीय पोळ्या भाजण्यासाठी माणसांमध्ये संभ्रम निर्माण केला जातो, माणसांना पेटून उठलं जातं, माणसांच्या भावनेशी खेळलं जातं.
माणसांच्या भावना तुम्ही जिंकल्या, आम्हाला आनंद आहे. dharashiv जिल्ह्याला dharashiv नाव लाभलं खरं आहे, परंतु इथं डेव्हलपमेंट कधी लाभेल, इथला विकास कधी होईल, हे एसटी स्टँड सुशोभित कधी होणार, इथली स्वच्छता कधी वाढणार, लोकांचे जे ह्या गिजगिजीमध्ये हाल हाल होत आहेत, आपण तलावातून चाललोय की एसटी स्टँडच्या प्रिमायसेस मधून चाललोय हेच कळत नाही, हे कधी बदलणार, हे येथील लोकप्रतिनिधींनी लक्षात घेणारी गोष्ट आहे. सामान्य नागरिकांनी आणि प्रवाशांनी थेट प्रश्न विचारला पाहिजे की आपण हे कधी डेव्हलप करणार, आम्ही तुम्हाला निवडून दिले खरंय, पण याचा विकास कधी होणार. हे आपल्या शहराचं नाक आहे, एसटी स्टँड हे आपल्या शहराची दर्शनी बाजू आहे, हे कधी सुधारणार? एसटी स्टँडची जर का अशी अवस्था आहे, शहराच्या नाकाची जर का अशी अवस्था आहे, तर अंतर्गत रस्ते, dharashiv शहरामधील जे अंतर्गत रस्ते आहेत त्याची काय अवस्था असेल, हा प्रश्न चिन्ह आपल्या समोर आ वासून उभा आहे.